मंठा पोलीस ठाण्यात आगामी काळातील गुढीपाडवा, रमजान ईद, महात्मा ज्योतिबा फुले जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी व लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश बुधवंत, तहसीलदार सोनाली जोंधळे, पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे, नायब तहसीलदार नीलम लुणावत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कैलास भारती, फौजदार बलभीम राऊत, कार्यालयीन अधीक्षक सुधाकर खैरे, महावितरण विभागातील BR Sakhare यांची उपस्थिती होती. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश बुधवंत, तहसीलदार सोनाली जोंधळे, पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांनी मार्गदर्शन केले. तहसीलदार जोंधळे यांनी बोलताना सांगितले, सण उत्सव साजरे करत असताना सार्वजनिक ठिकाणी असलेल्या कार्यक्रमाची संबंधित विभागाकडून परवानगी घेऊनच कार्यक्रम साजरे करावेत. यासह सण उत्सवाचे फलक लावताना देखील आदर्श आचारसंहितेचे पालन करून संबंधित विभागाची परवानगी घेऊनच फलक लावावेत. निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची आदर्श आचारसंहितेची मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. सर्वांनी या आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करावे, असे आवाहन यावेळी तहसीलदार जोंधळे यांनी केले.
करत आहोत किंवा पोलीस प्रशासनामार्फत देखील आपल्याला मार्गदर्शन केलं जाईल. तर फक्त विषय असाच आहे की सामोपचाराने आणि सहकार्याने आपण सण तर साजरे करतोच, पण फक्त आचारसंहितेचा कुठेही भंग होणार नाही याची मात्र आपण निश्चितच सर्वांनी काळजी घ्यावी. कारण काय होतं की अनावधानाने काही गोष्टी केल्या जातात आणि सगळं जे आहे व्हिडिओग्राफी वगैरे होते, कुठं काही गोष्टी आढळून आल्यास तर नाहक इनोसंट माणूस कुणीही न केले.